नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन रेसिपी व्हिडिओमध्ये. आज आपण पाहणार आहोत कोकणातील एक पारंपरिक पदार्थ, ते म्हणजे काकडीचे गोड वडे. याला कोकणात तवशाच्या घाऱ्या किंवा घारगे म्हणतात. अगदी कमी साहित्यामध्ये जे आपल्याला घरी सहज मिळतं त्याच्यात हे वडे बनणार आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. काकडीच्या गोड वड्यांसाठी आपल्याला लागणार आहे तांदळाचं पीठ. इथे मोठी वाटी तांदळाचं पीठ घेतलंय, चवीनुसार मीठ, पाऊण वाटी गव्हाचं पीठ, पाऊण वाटी गूळ आणि वेलची पावडर आणि एक तवसं घेतलंय म्हणजेच काकडी. ही गावठी तवसं आहे. याला आपल्याला सोलून घ्यायचंय. याची वरची साल थोडी कडक असते, त्यामुळे आपल्याला ती घ्यायची नाहीये. ह्याला आपण सोलून घेऊया. सोलून झाल्यावर आपण काकडीचे दोन भाग करून घेऊया आणि याच्यामध्ये बिया असतात, ह्या बिया आपल्याला पूर्णपणे काढून टाकायच्या आहेत. बिया काढून टाकल्यानंतर आपल्याला ह्याला किसणीच्या साहाय्याने काकडीला किसून घ्यायचे. किसलेल्या काकडीचं पाणी आपल्याला ठेवायचंय, फेकून द्यायचं नाही, ते आपल्याला पीठ मळण्यासाठी लागणार आहे. आता ही किसलेली काकडी आपण एका कढईत किंवा मोठ्या भांड्यात काढून घेऊया. पाण्यासकट आपल्याला हे सगळं घ्यायचं आहे. आता त्याच्यामध्ये बाकी साहित्य घालून घेऊया. गूळ गूळ आपण आपल्या चवीनुसार कमी जास्त करू शकतो. चवीनुसार मीठ, वेलची पावडर. वेलची पावडर ऑप्शनल आहे, पण गोड असल्यामुळे मी ह्याच्यात घातलंय. आता हे मिश्रण आपल्याला गॅसवर पाच एक मिनिटं गरम करून घ्यायचंय. गूळ विरघळेपर्यंतच गरम करायचं आहे, जास्त उकळी नाही द्यायची याला. किंवा आपण ह्याला अर्धा ते पाऊण तास झाकण ठेवून वाट बघू शकतो, म्हणजे ही गूळ चांगला विरघळतो. आता या मिश्रणात आपल्याला हळद टाकून घ्यायची आहे.
मिक्स करूया. आता आपल्याला याच्यात सगळी पिठं थोडी थोडी करून घालून घ्यायची आहेत. सगळी पिठं म्हणजे तांदळाचं पीठ. तांदळाचं पीठ हे मुख्य पीठ आहे आपलं. गव्हाचं पीठ आपण वडे मऊ होण्यासाठी घालतो, हे ऑप्शनल असतं. आपल्याला याच मिश्रणामध्ये हे पीठ मळून घ्यायचं आहे. वेगळं असं पाणी घेऊन ते पीठ मळायची गरज नाही पडणार. ह्याच पाण्यामध्ये पीठ व्यवस्थित मळून होईल. आपल्याला मऊ असं पीठ मळून घ्यायचं आहे. खूप जास्त घट्ट नाही, खूप जास्त पातळ. वडे थापायला येतील एवढा असा मऊ गोळा करून घ्यायचा आहे. आता आपण हातानेच हे पीठ व्यवस्थित असं मळून घेऊया. आपल्याला वेगळ्या पाण्याची अजिबात गरज पडणार नाहीये. पीठ आपलं मळून झालंय. आता एक पाच मिनिटांनंतर आपण वडे थापायला घ्यायचे. वडे थापण्यासाठी इथे मी बटर पेपर घेतलाय. आपल्याला बटर पेपर किंवा आपल्या घरी दुधाची पिशवी असते त्याच्यावर वडे थापून घ्यायचे. हाताला थोडंसं तेल लावायचं आहे आणि वडे आपले पुरीसारखे, पुरी एवढ्या आकाराचे थापून घ्यायचे, पण पुरीपेक्षा थोडे जाड वडे थापायचे, खूप पातळ नाही थापायचे, एवढे जाड असले पाहिजे. खूप अशा प्रकारे आपल्याला बाकीचे वडे थापून घ्यायचे. कढई ठेवले, तेल आपलं चांगलं तापलंय. आपण हलक्या हाताने एक एक वडा उचलून कढईमध्ये सोडायचा आहे आणि मध्यम आचेवर वडे तळून घ्यायचे. आपण याच्यात गूळ घातलाय त्यामुळे वड्यांचा कलर थोडा आपल्याला डार्क दिसेल.
असा कलर आल्यावर आपल्याला वडे काढून घ्यायचे. चांगला सोनेरी रंगापर्यंत वडा आपल्याला तळून घ्यायचा आहे. अशाच पद्धतीने आपल्याला बाकी सगळे वडे तळून घ्यायचे. गरमागरम वडे आपले तयार आहेत खायला. हे आपण चहा किंवा काळ्या वाटाण्याची उसळ याच्याबरोबर खाऊ शकतो. नक्की करून पहा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.